यवतमाळातील घाटंजी येथील पत्रकार दिनेश गावत्रे यांचा नागपुरात सत्कार करण्यात आला. श्री क्षत्रिय कोसले माळी समाज विदर्भ यांच्याकडून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती सोहळा आयोजित करण्यात आला होता. या जयंती सोहळ्यामध्ये माळी समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये घाटंजीचे पत्रकार क्षेत्रात कार्य करणारे दिनेश गावत्रे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांसोबत श्री क्षत्रिय कोसले माळी समाज विदर्भचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि माळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांना नमस्कार. जय जिजाऊ, जय ज्योती, जय क्रांती. कोसरे माळी संघटनेतर्फे आज या ठिकाणी एक चांगला कार्यक्रम घेण्यात आला. त्यात विदर्भातील नामवंत सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, मूर्तिकार अशा विविध लोकांचा त्या ठिकाणी सत्कार झाला. त्याचप्रमाणे आमच्या घाटंजी तालुक्याचे पांडुरंगजी जे निकोडे आहे यांचासुद्धा या ठिकाणी सत्कार करण्यात आला, परंतु ते नसल्यामुळे त्यांचा सत्कार मी स्वीकारला. त्याचबरोबर आज जे सामाजिक कार्यामध्ये जे कोसरेमाळी संघटन उभं राहिलेलं आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काम करत आहे, त्या दृष्टिकोनातून जो सत्कार त्या संघटनेने केला आहे त्याबद्दल मी त्या संघटनेचं अभिनंदन करतो की त्यांनी सामाजिक कार्य करणाऱ्या लोकांची दखल घेतली. त्याबद्दल मी सर्वांचे, पाहुण्यांचे, सगळ्या लोकांचे, आपल्या समाज बांधवांचे अभिनंदन करतो.